नवरात्रोत्सवानंतरही तुळजापूरला तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांचा ओघ सुरूच असून कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री तुळजापुरात दर्शनासाठी कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशमधून शेकडो किलोमीटर अंतरावरून भाविक श्रद्धाभावनेने पायवाट तुडवत जातात. पायी जाणाऱ्या या भाविकांना धाराशिवच्या उमरग्यात कृषी विभागातर्फे भोजनाची व्यवस्था करून कर्तव्यासोबतच महाराष्ट्राच्या संस्कृतीचे जतन करताना दिसून आले. 5 ऑक्टोबर रोजी सकाळपासूनच महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असलेल्या उमरगा शहरात कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यातून तुळजापूरकडे जाणारे सर्व रस्ते भाविकांच्या गर्दीने फुलून गेल्याचे दिसून आले. उमरगा शहरात ठिकठिकाणी या भाविकांच्या सेवेत व्यापारी वर्गातर्फे सोयी सुविधा करण्यात आल्याचे दिसून आले. शहरातील हुतात्मा स्मारकाजवळ असलेल्या अरुण इंगळे यांच्या प्रभात इरिगेट्स दुकानासमोर उमरगा कृषी विभागातर्फे पायी चालत जाणाऱ्या भाविकांना एक दिवस भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. तालुका कृषी अधिकारी DB Ritapure यांच्या हस्ते तुळजाभवानी मातेचे पूजन करण्यात आले आणि भाविकांना प्रसाद वाटपाला सुरुवात झाली. दरम्यान आई राजा उदो उदोचा गजर अखंडपणे सुरू होता. अनेक भाविक अडवाणी तुळजापूरची वारी करताना दिसून आले. पावला पावलांवर उत्साह वाढत होता. तुळजाभवानीच्या जय जयकाराने भाविकांचा थकवा क्षणात दूर होत होता. दिव्यांग व्यक्तीही या वारीत सहभागी झाल्याचे दिसून आले.
अच्छा, कौन सा गांव से है?
हमारा इटकेपल्ली, रायकोट मंडल, इटकेपल्ली ग्राम.
अभी कितने जन हैं?
2 साल से आ रहे हैं.
अच्छा.
3 साल, 3 साल हो गया. अब से 3 साल हो गए.
आपको चलने तो नहीं आता?
हाँ, गाड़ी से आते.
हाँ.
हाँ.
ये हमेशा ये स्कूटी लेके आते हैं?
हाँ, गाँव में से स्कूटी लेकर.
उमरगा कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी कर्तव्यांसोबतच धार्मिक सोहळ्यात सहभागी होत सामाजिक भान राखत सेवेच्या रूपात संस्कृतीचे जतन करताना दिसून येतात. याचेच हे एक उत्तम उदाहरण असे म्हणायला काही हरकत नाही. शेतकऱ्यांना शेती तंत्रज्ञान, खते आणि बियाणांबाबत मार्गदर्शन करणे, चांगल्या शेती पद्धतींना प्रोत्साहन देणे, सरकारी कृषी योजनांची अंमलबजावणी करणे, पीक उत्पादन वाढवण्यासाठी मदत करणे अशा स्वरूपाच्या कर्तव्य जबाबदाऱ्या पार पाडत सुट्टीच्या दिवशी रविवारी तुळजापूर पायी जाणाऱ्या भाविकांच्या सेवेत स्वखर्चाने सेवेत राबताना कृषी विभाग दिसून आले. यावेळी मंडळ कृषी अधिकारी PS Bhosale, LV Phadnis, उपकृषी अधिकारी PK Patil, ST Shinde, Kiran Dhokale, सहाय्यक कृषी अधिकारी प्रकाश राजे काळे, सुनील कुलकर्णी, अतुल गायकवाड, सचिन पवार, RD Patil, LB Kage, Mukund Chelwade, RS Patil यांची उपस्थिती होती. या सेवेत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी कर्मचारी वर्ग यांचा विशेष सहकार्य दिसून येत होता. भाविकांना केळी, बिस्किट पुडा, पाणी बॉटल आणि डाळ भात अशा स्वरूपात प्रसाद वाटपाचा कार्यक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाचा दुसरा वर्ष असून खंड पडू न देता दरवर्षी हा उपक्रम राबविला जाणार असल्याची माहिती यावेळी उमरगा कृषी विभागातर्फे NTVला देण्यात आली. प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.